सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिन्नर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत उबाठा व महाआघाडीच्या वतीने ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे आणि खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली चार वेळा नगरसेवक व प्रभारी नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेले नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्रमोद उर्फ पिटू काका झुंबरलाल चोथवे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळपासूनच प्रभाग क्रमांक दोन मधील सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजेंद्र पुंजाजी घोरपडे आणि सविता खंडेराव कानडी यांच्या प्रचारार्थ सिन्नर कोर्टासमोरील विजयनगर, कानडीमळा, गौतमनगर, विद्यावर्धिनी नगर, नवलेमळा आदी परिसरात नागरिकांच्या भेटी घेऊन संवाद साधलाय. सिन्नर शहराच्या विकासासाठी शिवसेना उबाठा आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना येत्या दोन डिसेंबर रोजी मशाल या चिन्हावर बटन दाबून मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलंय. उमेदवारांना चांगला प्रतिसाद यावेळी मिळत असल्याचे दिसून आलंय. तसेच नागरिकांनी प्रसार माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी राजेंद्र पुंजाजी घोरपडे, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी करत आहेत. माझ्यासोबत सौ सविता खंडेराव कानडी या पण उमेदवारी करत आहे. आपल्या पक्षाच्या वतीने थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी माननीय श्री पिटूकाका चोथवे हे करत आहे. आमच्या सर्वांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. जनतेकडे जनतेला माननीय खासदार राजाभाऊ वाजे तसेच आमच्या सिन्नर तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली दहा पंधरा वर्ष नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे विकास कामं केलेली आहे ते सर्व जनतेला माहीत आहे. त्याचप्रमाणे आम्ही यापुढेही विकास कामे करत राहू हा मी सर्वांना शब्द देतो. तसेच सर्वांनी आम्हा तिन्ही लोकांना भरघोस मताने विजयी करावे ही मी जाहीर आव्हान करतो आणि एकदा पुन्हा एकदा आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हरी.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमचा जो प्रचार आता सध्या चालू आहे, अक्षय भाऊ कारडी आणि राजाभाऊ घोरपडे यांच्यासाठी जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय सध्या तो प्रचंड मोठा आणि रिस्पॉन्स लोकांचा खूपच जबरदस्त आहे. त्यामुळं आता असं वाटायला लागलंय की कुठं कुठंतरी काहीतरी बदल होण्याचा आणि आमचे जे उमेदवार आहे त्यांना चांगलं काम करण्याची संधी ही प्रभाग क्रमांक दोन मधून आम्हाला असं पॉझिटिव्हली वाटतंय की लोक आम्हाला खूप प्रचंड मतांनी कदाचित आम्हाला चान्स देतील आणि आम्हाला काम करण्याची संधी इथून पुढं अवेलेबल असेल.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रमोद चौधरी देखील उभे आहेत.
आ, पेटू काका चोथवे आमच्यासाठी एक आत्तापर्यंत जे व्यक्तिमत्व आहे तर ते एक समाजसेवक म्हणून राजाभाऊंच्या पावलावरती पाऊल ठेवून चालणारे व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच असं वाटतंय की पेटू काका चोथवे हे अ, कुठंही कुठंही कमी पडणार नाही आणि त्यांना जर चान्स मिळाला तर अ, नगराध्यक्ष पदासाठी खूप चांगलं काम ते करतील आणि आपल्या नगराचा, आपल्या सिन्नरचा विकास होण्यामध्ये त्यांना निवडून येणं आणि निवडून आणणं हे सिन्नरकरांसाठी खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला खूप सारा अ, काम जे आहे तर ते सिन्नरमध्ये होऊ शकेल. त्याच्यामुळे पेटू काकांना जो आत्तापर्यंत सगळ्यांनी रिस्पॉन्स दिलाय, जो प्रचार सभेमध्ये आपल्याला लोकांकडनं प्रतिसाद मिळतोय, तोच आपल्याला मतदान रूपी कन्वर्ट करायचा आहे आणि त्यांना आपल्याला निवडून आणण्यासाठी हवी ती मदत करायची आहे, हेच आम्ही सर्वांना आश्वासन देतो.
सिन्नरकरांना काय आव्हान?
सिन्नरकरांना मी एवढंच सांगेल की जर आपल्याला खरोखर सिन्नरचा विकास करायचा असेल, आपल्या प्रभागाचा विचार विकास करायचा असेल तर आपले राजाभाऊंचे जे पण उभे असलेले उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून द्यावं. प्रचंड मतांनी आपल्याला त्यांना कुठंही कमी पडून देऊ नये, हीच मी सगळ्या सिन्नरकरांना आव्हान करेन.
या कानडे मळ्यामध्ये उमेदवार सौ सविता खंडोराव कानडी आणि राजाभाऊ पुंजाजी घोरपडे हे दोन उमेदवार उभे आहे. तरी यांना तरी यांना प्रचंड मत मत देणे आणि प्रचंड मताने बहुमताने निवडून आणणे असं आमचं काम आहे. मी सलीम यासीन बेग, आमचा म्हणजे पूर्ण मोहमेडन समाजाचा यांना पाठिंबा आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.